चिनावल हायस्कूलमध्ये मराठी भाषा दिन उत्साहात साजरा. चिनावल, तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथील नूतन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात सत्तावीस फेब्रुवारीला मराठी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी सी एस किरंगे सर यांनी विद्यार्थ्यांना मराठी भाषेचे महत्त्व पटवून दिले. तसेच वि वा शिरवाडकर हे मराठी भाषेचे थोर साहित्यिक होते. त्यांचा जन्मदिवस हा मराठी भाषा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. मराठी ही राजभाषा आहे, सर्वात जुनी भाषा आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि संतांना मराठी भाषेचे महत्त्व कळले आणि मराठी भाषेला प्राधान्य व प्रोत्साहन दिले. तसेच दैनंदिन जीवनामध्ये असे हस्तलिखित मराठी भाषेचा वापर हा विद्यार्थ्यांनी करावा, असे आवाहन सी एस किरंगे सर यांनी विद्यार्थ्यांना केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन आणि आभार एम एस महाजन सर यांनी केले. या कार्यक्रमास मुख्याध्यापक श्री एच ठाकरे सर, उपमुख्याध्यापिका सौ मिनल नेमाडे, पर्यवेक्षक P M Jawale sir, G B Nile sir, Malkhede sir आदी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी A V Rane sir, Sinchan sir, Yogesh Barode दादा यांनी सहकार्य केले. फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.